Hello friends, welcome to my YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय रेल्वेमध्ये मिनिस्ट्री ऑफ रेल्वेज RRB मार्फत ८११३ पदांची भरती निघालेली आहे. या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, चला आता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. आपण ही जी भरती आहे ती RRB मार्फत भरती, लक्षात ठेवायचं, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड. ओके, आता ही जाहिरात क्रमांक किती आहे बघा, 5/2024. ठीक आहे, 2024मधली पाचवी जाहिरात आहे, लक्षात ठेवा RRBची. खरं तर ही भरती चालू होऊन 4-5 दिवस झालेत. माझी तब्येत ठीक नसल्यामुळे मला व्हिडिओ बनवता आला नाही. आज पण ठीक नाही, पण म्हटलं आज व्हिडिओ बनवूया, कारण खूप दिवस झालेत. इथे बघा, डेट ऑफ RRB म्हणजे पब्लिश केव्हा RRBच्या वेबसाईटवरती 13/9/2014ला ही जाहिरात पब्लिश झाली, लक्षात ठेवायचं. आणि 14/9पासून लगेच फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. ओके, 14/9पासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही फॉर्म भरला नसेल तर फॉर्म भरायला घ्या, फॉर्म भरून घ्या. ओके, आज सध्या साईट चालू आहे. ठीक आहे, हे बघा, त्यानंतर 13/10 ही तारीख लास्ट आहे बघा, closing online registration. Okay, online registration close होण्याची तारीख किती सांगा, 13 ऑक्टोबर 2024 आहे. 13 ऑक्टोबर 2024च्या तुम्ही 23.59 म्हणजे 24 वाजेपर्यंत, याचाच अर्थ आपल्या इंडियन आपल्या साध्या घड्याळाप्रमाणे रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. 12 नंतर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही, हे लक्षात असू दे. ठीक आहे, <clears throat> पुढे बघा, पेमेंट फीजला त्यांनी एक दिवस एक्स्ट्रा तुम्हाला दिला येते, हे बघा एक दिवस. ठीक आहे, जर समजा तुमच्यात काय करेक्शन समजा तुम्हाला जर काय करायचं असेल, फॉर्ममध्ये काय चूक झाली असेल आणि करेक्शन करायचं असेल तर 16 तारीखपासून 25/10पर्यंत तुम्ही 16/10 ते 25/10पर्यंत तुम्हाला ही विंडो तुम्हाला परत ओपन होणार आहे, म्हणजे तुम्ही करेक्शन करू शकता जर तुम्हाला करेक्शन करायचं असेल तर. ओके, आता आपण बघूया ते कोणकोणत्या जागा आहेत बघूया याच्यामध्ये. पहिल्यांदा पहिली पोस्ट आहे chief commercial cum ticket supervisor, ही पहिली पोस्ट आहे बघा, chief commercial cum ticket supervisor. दुसरी आहे स्टेशन मास्टर, तिसरी आहे गुड्स ट्रेन मॅनेजर, चौथी आहे junior account assistant cum typist म्हटले बा, टायपिस्ट खूप महत्त्वाचं आहे इथे, आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्ट. अशा एकूण 5 पोस्ट आहेत, लक्षात ठेवायचं. जर तुम्ही पदवीधर असाल तर तुम्ही इथे नक्की अर्ज करू शकता. पाचही पोस्टला काय क्वालिफिकेशन पाहिजे, किती जागा आहेत वगैरे सगळं डिटेल्स आपण बघायचं, आपल्याला बघायचं आहे. चला मग पुढे बघूया आता.
हे बघा, हे टेबल खूप महत्त्वाचं आहे. त्यात त्यांनी काय म्हटलं बा, पहिली पोस्ट आहे चीफ कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरला, लक्षात ठेवायचं. पेमेंट स्केल आहे, बेसिक पगार आहे, लक्षात ठेवा. बेसिक पगार आहे 34,000, 35,400 हा बेसिक पगार आहे. एज लिमिट आहे 18 ते 36पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. एकूण जागा आहेत 1736. स्टेशन मास्टरला बघा 35,400 तेवढाच पगार आहे. 18 36पर्यंत वय आहे, 994 जागा आहेत. गुड्स ट्रेन मॅनेजरला 29,200 पगार थोडंसं कमी आहे इथे, जवळजवळ 6,000 कमी आहे. वय 18 36 आहे, 3144 जागा आहेत. ज्युनियर अकाउंट असिस्टंटला पण 29,200 पगार आहे. वय 18 36, 1507 जागा आहेत. आणि पाचवी पोस्ट आहे सिनियर क्लर्कची, त्याला पण लक्षात ठेवा 29,200 पगार आहे, पेमेंट स्केल आहे, 18 36 वय आहे आणि 732 जागा आहेत, लक्षात ठेवा. ओके, आता ही जी PDF आहे ती मी टेलिग्रामला टाकणार आहे. ओके, तुम्ही टेलिग्रामला जाऊन तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता ह्या ज्या जागा आहेत ना त्या प्रत्येक झोन वाईज परत डिवाईड होणार, लक्षात ठेवायचं. म्हणजे समजा महाराष्ट्रातले विद्यार्थी भरताना, समजा फॉर्म भरताना मुंबई झोनला फॉर्म भरणार, मग मुंबई झोनमध्ये किती जागा आहेत ते तुम्हाला बघायचं असेल तर या PDFमध्ये ॲनेक्स्चर बी आहे बघा. ॲनेक्स्चर बी तुम्हाला खाली भेटेल, खाली गेलात की ॲनेक्स्चर बीमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता प्रत्येक झोन वाईज किती जागा आहेत, कशा आहेत ते. ठीक आहे, त्यापुढे बघू आपण स्टेजेस ऑफ एक्झाम. आता यांचे जे एक्झाम होणार आहेत त्यांच्या स्टेज कशा आहेत, का आहेत ते आपण बघूया. तेव्हा there shall be, इथे वाचतोय मी, there shall be two stages computer based test. पहिल्यांदा CBT होणार, लक्षात ठेवा, दोन स्टेज असणार आहेत, CBT होणार आहे, follow by computer based aptitude test, म्हणजे CBAT नंतर होणार, लक्षात ठेवायचं. किंवा टायपिंग स्किल टेस्ट तरी आहे. टायपिंग स्किल टेस्ट कोणासाठी आपलं पुढे बघायचं सगळं, आपल्याला सगळ्याच पोस्टला टायपिंग आवश्यक नाही आहे, लक्षात घ्या. ओके, पहिल्यांदा बघा computer based aptitude test for station master. Station मास्टरसाठी फक्त तुम्हाला CBAT तुम्हाला द्यायचं आहे, म्हणजे CBT देऊन तुम्हाला CBAT पण द्यावं लागेल तुम्हाला. ठीक आहे, याला काय टायपिंग स्किल नाही आहे, लक्षात ठेवा. <clears throat> 2 number typing skill test for senior clerk किंवा 5 नंबरची पोस्ट मग अशी आपण बघितली ती. आणि junior account assistant cum typist ही 4 नंबरची पोस्ट, म्हणजे चौथ्या आणि पाचव्या पोस्टला टायपिंग गरजेचं आहे. ठीक आहे, पहिल्या 3 पोस्टला टायपिंगची गरज नाही. जर तुमचं प्लेन ग्रॅज्युएशन असेल तरी पण तुम्ही इथे अर्ज करू शकता. पुढे बघा, goods train manager, senior commercial cum ticket supervisor, there shall be 2 stage CBT follow by the document verification and medical examination. म्हणजे लक्षात ठेवा, गुड्स ट्रेन मॅनेजर आणि सिनियर कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरला 2 स्टेज आहे, दोन्ही स्टेजवरून तुम्हाला जायचं आहे.
नंतर पुढे बघूया आपण. आता दोन स्टेजमध्ये, पहिल्या स्टेजमध्ये लक्षात ठेवायचं, पहिल्या स्टेजमधून एकाच 15 म्हणजे एका जागेसाठी 15 मुलं निवडली जाणार, लक्षात ठेवायचं. म्हणजे 1000 जागा असतील समजा, तर पहिल्या एक्झाममधून 1000 म्हणजे 1000 जागांसाठी 15,000 मुलं निवडली जाणार पुढच्या स्टेजसाठी. सगळ्यांनाच पुढच्या स्टेजला घेतलं जात नाही, लक्षात ठेवा. टॉपरची 15,000 मुलं आहेत त्यांनाच घेतलं सरासरी, म्हणजे एकाच 15 मुलं निवडली जातात. सेकंड स्टेजला 8 टाइम्स मुलं निवडली जातात आणि पुढे नंतर मग यांचं टायपिंग वगैरे काय असेल ते, ठीक आहे. त्यानंतर निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे 1/3 पेपरला एक तुमचे 3 प्रश्न चुकले तुमचा 1 मार्क्स कटणार. ओके, हे लक्षात असू दे. नेक्स्ट बघा, एज लिमिट बघूया आपण. एज लिमिट ॲक्च्युली तुम्हाला मगाशी शॉर्टकट सांगितलं आहे मी, आता आपण परिपूर्ण बघूया. एज ग्रुप 18 ते 36 आहे, लक्षात ठेवा. ओपन आणि EWS वाल्यांसाठी लक्षात ठेवा 2/1 हे अप्पर लिमिट आहे, लक्षात ठेवा, अप्पर लिमिट 2/1/1989 नंतरचा जन्म चालणार आहे. याच्या आधीचा जन्म असेल तर ओपन किंवा EWSची कॅन्डिडेट अर्ज करू शकत नाही. OBC जर नॉन क्रिमिलेयरचा असेल तर 2/1/1986 नंतरचा, म्हणजे 2/1/1986 नंतर जन्मलेली व्यक्ती अर्ज करू शकते. 86च्या अलीकडची 85वाली वगैरे अर्ज करू शकत नाही. SC STसाठी 2/1/1984 काय सांगा मिनिमम अप्पर डेट आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे 2/1/1984 नंतर जन्मलेली व्यक्ती कोणी अर्ज करू शकते. लोअर लिमिट 1/1/2007, 1/1/2007 पूर्वी जन्मलेली असली पाहिजे. ठीक आहे, पुढे बघा, पुढचा पॉईंट आहे एक्झामिनेशन फीस. एक्झामिनेशन फीस लक्षात ठेवायचं. त्याने म्हटले for all candidates except the fees concession categories mention below serial number 2. Serial number 1 आहे, सिरियल नंबर 2. सिरियल नंबर 2मध्ये जे काय कॅन्डिडेट आहे त्यांच्या व्यतिरिक्त सगळ्यांना 500 रुपये फी आहे. त्यासाठी आधी आपण सिरियल नंबर 2 काय आहे ते बघूया. चला, PWBD female, female म्हणजे सगळ्याच फिमेल लक्षात ठेवायचं. ओपनच्या जरी महिला असल्या, OBCच्या महिला असतील किंवा सगळ्या महिलांना फी फक्त 250 रुपयेच आहे. Transgender, ex serviceman candidate belong to SC ST minority candidates जर असतील कम्युनिटीज, इकॉनॉमिकली बॅकवर्ड EBCवाले असतील, या सगळ्यांना 250 रुपये फी आहे, लक्षात ठेवायचं. ओके, एक अत्यंत महत्त्वाची सूचना काय सांगा, फॉर्म भरताना बँकेचं पासबुक मागितलं जातं आणि बँकेचं पासबुक तुम्ही तुमचंच द्या, लक्षात ठेवा, कारण ही फी तुम्हाला रिफंड मिळणार आहे परत तुम्ही एक्झामला बसल्याच्या नंतर. हे बघा, this fees 250 shall be refunded duly deducting bank charges. तुम्हाला 250 रुपये तुम्हाला परत रिटर्न मिळणार आहेत, फक्त बँक चार्जेस काय असेल त्यांचा तो कट होईल. ओके, परत तुमच्या अकाउंटला ते जमा होणार आहेत.
ठीक आहे, तुम्हाला समजलं मी कोणाला सांगितलं ते? SC ST candidate आहेत, लक्षात ठेवा. SC ST, minority community, EBC आहेत, PWBD, female, transgender, ex serviceman या सगळ्यांना काय सांगा 250 फी आहे. मग राहिले इतर जे आहेत ओपन OBCवाले काय असतील ते, त्यांना 500 रुपये फी आहे. 500मध्ये त्यांना लक्षात ठेवायचं 400 रुपये तुम्हाला रिटर्न येणार आहे त्यांना पण अकाउंटला. 400मध्ये लक्षात ठेवा फक्त बँक चार्जेस तेवढा कट केला जाईल. ओके, आता पहिली जी एक्झाम तुमची होणार आहे CBT. या CBT एक्झाममध्ये काय काय सिलेबस आहे बघा. पहिल्यांदा एक्झाम ड्युरेशन म्हणजे कालावधी 90 मिनिटे आहे. 90 मिनिटे म्हणजे तुम्हाला 1.5 तास वेळ असणार आहे. जनरल अवेअरनेस म्हणजे सामान्य ज्ञानचे 40 प्रश्न असणार आहेत, मॅथमॅटिक्सचे 30 प्रश्न असणार आहेत, म्हणजे गणित आलं लक्षात ठेवा. आणि जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ताचे 30 प्रश्न असणार आहेत. असे एकूण 100 प्रश्न असणार आहेत. वेळ आहे 1.5 तास. ठीक आहे. Examination duration will be 120 minutes. PWBD कॅन्डिडेटसाठी 120 मिनिटं एवढा वेळ आहे CBT. Okay, तुम्ही CBTसाठी सगळ्यांना बाकीच्यांना 90 मिनिटे वेळ गृहीत धरून चला. याला CBT exam झालं. पुढे बघूया CBIT बघूया. आता त्याच्यात मॅथ्समध्ये काय काय येणार आहेत तुम्हाला सांगितलं. मॅथमॅटिक्स त्याच्या खालीच दिलेलं आहे बघा. ओके, जनरल इंटेलिजन्समध्ये काय काय होणार ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि खाली जनरल अवेअरनेसमध्ये काय काय येणार ते पण तुम्हाला डिटेल्समध्ये हे संपूर्ण तुम्ही वाचा, तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, याला CBTचं झालं. दुसरी जी CBTची स्टेज 2 होणार आहे लक्षात ठेवायचं, त्यात 90 मिनिटंच वेळ आहे बघा. जनरल अवेअरनेसला 50 गुण आहेत, मॅथ्ससाठी 35 गुण आणि जनरल इंटेलिजन्सला 35 गुण आहेत. एकूण 120 प्रश्न असणार इथे. ओके, हे खूप महत्त्वाचं आहे. बाकी सिलेबस वगैरे तुम्हाला इथे खाली दिलेलाच असतो. हे बघा, मॅथमॅटिक्सचा सिलेबस आहे, मॅथमॅटिक्स आहे, जनरल इंटेलिजन्स आहे आणि जनरल अवेअरनेस पण तुम्हाला खाली दिलेला आहे बघा. ओके, हे संपूर्ण तुम्ही PDFमधून बघून घ्या. त्यांनी तुम्हाला टेबलच्या आधारे पण तुम्हाला टेबलमध्ये सगळे दिलेले आहे माहिती बघा, तुम्ही टेबलमध्ये पण बघू शकता. CBT exam पहिली आहे, सगळ्यांसाठी कॉमन आहे, कॉमन फॉर ऑल पोस्ट, 5च्या पाचही पोस्टला. CBT 2 पण सगळ्यांनाच कॉमन लक्षात ठेवा. दोन्ही स्टेज महत्त्वाचे आहेत. इथे बघा, सिनियर क्लर्कला टायपिंग टेस्ट आहे, ज्युनियर अकाउंटंटला पण टायपिंग टेस्ट आहे आणि स्टेशन मास्टरला फक्त कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्ट आहे. ओके, हे लक्षात असू दे. बाकी तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलेलं आहे. पहिल्या 3 पोस्टला डिग्री पाहिजे, लक्षात ठेवायचं कंपल्सरी. आणि शेवटच्या 2 पोस्टला डिग्री प्लस काय पाहिजे सांगा, डिग्री पण पाहिजे आणि टायपिंग पण पाहिजे, लक्षात असू दे. हे बघा, इथे त्या पहिल्या ज्या 3 पोस्ट आहेत 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर तिघांना डिग्री कंपल्सरी पाहिजे, लक्षात ठेवायचं. आणि शेवटच्या 2 पोस्ट आहेत त्यांना डिग्री प्लस टायपिंग पाहिजे, लक्षात ठेवा, तरच तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे. बाकी मी परिपूर्ण माहिती तशी सगळी सांगितलेली आहे. काय प्रॉब्लेम असेल, काय अडचण असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती दिली जाईल. रेल्वेची 12वी पास उमेदवारांसाठी पण अजून एक जाहिरात निघालेली आहे, त्याबद्दल पण तुम्हाला व्हिडिओ टाकेन मी आज किंवा उद्या लगेच टाकेन. ठीक आहे. दुसरी गोष्ट, कोकण रेल्वेमध्ये पण जागा निघालेल्या आहेत, 190 जागांसाठी भरती आहे, त्याचा देखील तुम्ही फायदा घेऊ शकता. ठीक आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.